स्टार प्रवाहावरील lagnachi bedi या मालिकेने अल्पावधीतच प्रेक्षकांची मनं जिंकली. गेले अनेक दिवस ही मालिका आपलं मनोरंजन करतेय. या मालिकेत काही काळाने सिंधू राघवची मुलं सावी आणि विनूची एंट्री झाली. त्यांच्या येण्यानंतर मालिकेत एक वेगळं वळण पाहायला मिळालं. तर सिंधूला राघवपासून वेगळं करण्यासाठी मधू खूपच प्रयत्न करतेय. मालिकेत बालकलाकारांसोबत शूट करणं म्हणजे धमाल. या शूटिंगच्या काळात कलाकारांचा सुद्धा ऑफ कॅमेरा एक छान असा बॉन्ड तयार झालेला असतो. अशीच धमाल आता विनू आणि राघव करतायत. सीन सोडून चक्क शिट्ट्यांनी गाणं गाण्याची स्पर्धा त्यांच्यामध्ये रंगली आहे. पाहूयात त्यांचा हा मजेशीर video. Real father and son bond असं कॅप्शन या व्हिडिओला देण्यात आलंय. अनेकांनी कमेंट्स करत त्यांच्या या बॉन्डचं कौतुक केलंय. तुम्हाला ही ऑनस्क्रीन बापलेकाची धमाल कशी वाटली हा मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.